नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही गुंठेवारी जागेमध्ये घर घेतलं असेल किंवा प्लॉट घेण्याच्या विचारात असाल तर त्या लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की गुंठेवारी आणि तुकडेबंदी हे दोन शब्द प्रत्येकाच्या तोंडून येतात आणि याचा अर्थ जर आपण बघितला तर या दोघा शब्दांचा अर्थ हा वेगवेगळा आहे. गुंठेवारी म्हणजे काय की गावाचा विस्तार करणं आणि तुकडेबंदी म्हणजे काय की शेतीचे लहान लहान तुकडे करून ते विकणं, असा थोडक्यात अर्थ गुंठेवारी आणि तुकडेबंदी याचा आहे. परंतु ज्यावेळेस गुंठेवारीचा विषय येतो त्यावेळेस ग्रामीण भागातील जागेचा समावेश या गुंठेवारीमध्ये होत असतो. गुंठेवारी म्हणजे असं की गावामध्ये जे काही गावठाणाची जागा असेल किंवा गायरान जागा असेल किंवा शासकीय जागा असेल तर अशा जागेवरती जर तुम्ही कोणत्याही स्वरूपामध्ये वास्तव्य करत असाल, घर घेत असाल किंवा अशी काही जागा की त्या जागेचं कोणत्याही स्वरूपाचं एनए झालेलं नाहीये, त्या जागेचा लेआउट नाहीये, अशा जागेला आपण गुंठेवारी असं म्हणतो. मग अशा जागेमध्ये जर तुम्हाला घर किंवा प्लॉट घ्यायचा असेल किंवा घर बांधायचं असेल तर त्यासाठी तुम्ही काय करणं गरजेचं आहे किंवा तुम्ही त्या ठिकाणी घर बांधायला हवं किंवा नको किंवा प्लॉट घ्यायला हवा किंवा नको, या संदर्भात कायदेशीर मार्गदर्शन म्हणजे असं की तुम्हाला जर गुंठेवारीच्या जागेमध्ये प्लॉट किंवा घर बांधायचं असेल तर त्यासाठी त्या जागेचा एनए लेआउट तुम्हाला प्रथम घेणं हे बंधनकारक आहे. जर तुम्ही तसं नाही केलं तर तुम्हाला नगरपालिका, ग्रामपंचायत किंवा टाउन प्लॅनिंग यांची नोटीस येऊ शकते आणि तुम्ही जी जागा घेतलेली असेल तर तिला बेकायदेशीररित्या तुम्ही घेतली किंवा तुम्ही त्या ठिकाणी अतिक्रमण केलं म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी हाकलून देखील लावता येऊ शकतं. परंतु अशा वेळेस जर तुम्हाला अशा या त्रासापासून जर वाचायचं असेल तर त्यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी की जर तुम्हाला गुंठेवारी मधून सुटका करून घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रथमतः त्या जागेचा एनए किंवा लेआउट, एनए लेआउट करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच त्याची नोंदणी ही तुमच्या उतार्यावरती होऊ शकते. जर तुम्ही अशा स्वरूपाचा कोणत्याही प्लॉट जर विकत घेतला असेल की तो गुंठेवारीमध्ये असेल, त्या जागेचं एनए झालेलं नसेल किंवा ती जागेचा वापर कसा करावा या संदर्भात जर काही शासकीय काही GR नसतील, शासन निर्णय नसतील, परिपत्रक नसतील तर अशा जागेवर तुम्ही बांधकाम करणं म्हणजे तुम्ही स्वतःला त्रासात टाकून घेण्यासारखं आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला गुंठेवारीमध्ये घ्यायचं असेल प्लॉट किंवा घर बांधायचं असेल तर त्यासाठी सुरुवातीला ग्रामपंचायतीची परवानगी किंवा ती जागा जर नगरपालिका, नगरपंचायत किंवा <clears throat> town प्लॅनिंगच्या अधिपत्याखाली असेल, नियंत्रणाखाली असेल तर अशा वेळेस तुम्हाला त्या गुंठेवारीच्या जागेमध्ये बांधकाम करण्यापूर्वी परवानगीही घ्यावी लागते. परंतु काही वेळेस जे लोक गुंठेवारीचे प्लॉट विकतात ते असं सांगतात की शासनाने याच्यामध्ये बदल केलेले आहेत, GR येतो आहे, कायद्यामध्ये सुधारणा होते, अशा स्वरूपाचे खोटे आश्वासनं देऊन तुमची फसवणूक देखील केली जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत आता यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 2025 पर्यंतचे जे काही गुंठेवारी प्लॉट होते ते रेग्युलराईज करण्यात आलेले आहेत, म्हणजे 21 ते 25 या, परंतु 21 पासून पुढे जे आहेत 21 ते 25 तर या दरम्यानचे जे काही गुंठेवारीचे प्लॉट आहेत ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आज रोजी रेग्युलराईज करून दिले जात नाहीत, त्याला बेकायदेशीर अतिक्रमणच ठरवलं जातं. आणि अशी जर तुम्ही जागा घेऊन ठेवली असेल तर यासाठी तुमच्याकडे एकच कायदेशीर मार्ग उरतो, तो म्हणजे त्या जागेचं तुम्ही एनए करणं आणि एनए केल्यानंतरच तुम्हाला त्या जागेच्या आधारे उतार्यावरती किंवा प्लॉटवर तुमच्या नावाची नोंदणी होऊ शकते. तर मित्रांनो, अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुंठेवारीच्या जागेवर बांधकाम करावं किंवा नाही, कोणती जागा ही कायदेशीर, कोणती जागा ही बेकायदेशीर या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.